महाराष्ट्रातील 5 सर्वात खतरनाक घाट. मित्रांनो, आपलं महाराष्ट्र राज्य भारतातील तिसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे राज्य आहे. पश्चिम घाट, सह्याद्री पर्वतरांगा, विदर्भ, मराठवाडा, कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र हे महाराष्ट्राचे काही मुख्य भाग आहेत. आणि याच महाराष्ट्रातील घाट रस्ते म्हणजे निसर्ग, साहस आणि इतिहास. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमधून महाराष्ट्रातील 5 सर्वात खतरनाक घाट आणि त्यांचा इतिहास जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. नंबर 1 वर आहे वरंधा घाट. वरंधा घाटाचा इतिहास म्हणजे हा घाट जुना व्यापारी मार्ग होता, जो कोकणातून डेक्कनला मालवाहतूक करण्यासाठी वापरला जायचा. वरंधा घाट हा पुणे जिल्ह्यातील भोर तालुका आणि रायगड जिल्ह्यातील महाड या दोन शहरांना जोडतो. म्हणजेच हा घाट पुणे ते महाड या मार्गावर स्थित आहे. समुद्रसपाटीपासून तब्बल 2000 फूट म्हणजेच 610 मीटर उंच असलेला हा घाट 10 ते 12 किलोमीटर लांब आहे. या घाटात अनेक तीव्र वळणे, चढ उतार आणि खोलदारे आहे. पावसाळ्यात तर हा घाट अतिशय धोकादायक बनतो, कारण भूस्खलन आणि पाण्याचे प्रवाह वारंवार इथे दिसून येतात. त्यामुळे जर तुम्ही पावसाळ्यात इथे जाण्याचा विचार करत असाल तर खबरदारी घेणे आवश्यक आहे. नंबर 2 वर आहे आंबेनळी घाट. आंबेनळी घाटाचा इतिहास म्हणजे हा घाट छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एक महत्त्वाचा मार्ग होता आणि प्रतापगड व महाबळेश्वर परिसरातून कोकणात उतरणारा हा एक प्रमुख घाटमार्ग होता. आंबेनळी घाट हा सातारा जिल्ह्यात असून तो कोकणाला रायगड जिल्ह्यातील पोलादपूर आणि पश्चिम घाटावर असलेल्या महाबळेश्वरला जोडतो. समुद्रसपाटीपासून 4400 फूट उंच म्हणजेच 1350 मीटर उंच असलेला हा घाट 40 ते 45 किलोमीटर इतका लांब आहे. त्यामुळेच हा घाट महाराष्ट्रातील सर्वात लांब घाटांपैकी एक मानला जातो. या घाटात सुमारे 40 पेक्षा जास्त वळणं आहेत, ज्यामुळे पावसाळ्यात या घाटात अपघाताचा धोका जास्त असतो. त्यामुळेच इथे वाहनं काळजीपूर्वक चालवावे लागतात. नंबर 3 वर आहे माळशेज घाट. माळशेज घाटाचा इतिहास म्हणजेच या घाटाचा उपयोग प्राचीन काळापासून व्यापार मार्ग म्हणून केला जात होता. माळशेज घाट हा ठाणे आणि पुणे या दोन मोठ्या जिल्ह्यांना जोडण्याचं काम करतो, ज्यामुळे हा घाट सह्याद्री पर्वतरांगेतील एक महत्त्वाचा घाट मानला जातो. समुद्रसपाटीपासून 2300 फूट म्हणजे 700 मीटर उंच असलेला हा घाट 25 ते 30 किलोमीटर इतका लांब आहे. इथं पावसाळ्यात आणि हिवाळ्यात प्रचंड धुकं पडतं, त्यामुळे रस्त्यांवरचं काहीच दिसत नाही. काही ठिकाणी तर धबधबे थेट रस्त्यावर पडतात, त्यामुळे टायर घसरून अपघात होण्याची जास्त शक्यता असते. त्यामुळे इथे सुद्धा वाहन चालवताना काळजी घेणे आवश्यक आहे. नंबर 4 वर आहे आंबा घाट. आंबा घाटाचा इतिहास म्हणजेच हा घाट प्राचीन काळापासून कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांना जोडणारा एक महत्त्वाचा मार्ग राहिला आहे. कोल्हापूर जिल्ह्यात पन्हाळा तालुक्यात स्थित असलेला हा घाट कोल्हापूर ते रत्नागिरी या महामार्गावर आहे. तो राजापूर किंवा साखरपा या कोकणातील भागांशी पश्चिम महाराष्ट्राला जोडण्याचं काम करतो. समुद्रसपाटीपासून 2000 फूट म्हणजे 610 मीटर उंच असलेला हा घाट सह्याद्री पर्वतरांगांमधील एक महत्त्वाचा पर्वतीय रस्ता मानला जातो. 10 ते 12 किलोमीटर लांब असलेला हा घाट इथे पावसाळ्यात वाहन चालवताना घसरण आणि धुके जास्त प्रमाणात असतं, त्यामुळेच वाहन चालवताना इथे काळजी घेणं आवश्यक आहे.
तर मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील पाचवा म्हणजेच महाराष्ट्रातील सर्वात खतरनाक घाट. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. नंबर 5 वर येणारा घाट म्हणजेच गगनबावडा घाट. गगनबावडा घाटाचा इतिहास सांगायचं झाल्यास या घाटाचा उल्लेख छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातही आढळतो. हा घाट कोल्हापूर जिल्ह्यातील गगनबावडा तालुक्यात स्थित आहे. 10 ते 12 किलोमीटर लांब असलेला हा घाट सुमारे 3050 फूट म्हणजेच 930 मीटर उंच आहे. या घाटात अनेक तीव्र वळणे आहेत. नवीन चालकांसाठी हे वळण नियंत्रित करणं खूप कठीण ठरू शकतं, त्यामुळेच इथे सुद्धा गाडी चालवताना काळजी घेणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत या 5 घाटांपैकी कोणत्या घाटातून प्रवास केला आहे? तुमचा अनुभव कमेंटमध्ये नक्की शेअर करा आणि तुम्हाला महाराष्ट्रातील कोणता घाट सर्वात खतरनाक वाटतो ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.